अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वसंत पंचमी. वसंत पंचमी म्हणजेच सरस्वती मातेचं पूजन. सरस्वती माता ही ज्ञानाची आणि विद्येची देवी आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला हेही माहिती असेल की वसंत पंचमीच्या दिवशी विद्याला आणि त्याचबरोबर ज्ञानाला म्हणजे ज्ञानाच्या सागराला आणि विद्याच्या सागराला त्या दिवशी म्हणजेच सरस्वती मातेचं पूजन केलं जातं. आणि त्याचबरोबर हा जो दिवस आहे हा विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण ह्या दिवशी विद्यार्थ्यांच्या वही पुस्तकं, त्यांच्या ज्ञानाची सगळ्या गोष्टींची आपण पूजा करतो आणि त्याचसाठी हा वसंत पंचमीचा जो दिवस आहे तो खूप महत्त्वाचा ठरतो. त्याचसाठी येणारा जो दिवस आहे म्हणजेच पाच फेब्रुवारी दोन हजार बावीस या दिवशी वसंत पंचमी आहे, म्हणजेच गणेश जयंतीच्या दुसऱ्या दिवशी वसंत पंचमी ही हा जो दिवस आहे हा दिवस म्हणजेच सरस्वती माता जेव्हा प्रकृत म्हणजे त्या प्रकट झाल्या होत्या आणि त्याचबरोबर त्या त्यांचं जे स्थान आहे ते इथे विद्याचं, मायेचं, त्याचबरोबर ज्ञानाचं सागर जेव्हा त्यांनी आपल्या सर्वांबरोबर म्हणजे आपण म्हणतो ना की सर्वांना त्यांनी ते दिलं, त्यांनी ते त्यांनी सर्वांना त्या गोष्टीच्या आपण म्हणतो जसं की शेअर केलं किंवा तुम्हाला सोप्या भाषेत सांगते की आपल्याला सगळ्यांना ते ज्ञानाचं सागर, विद्येचं सागर आपल्याला दिलं. त्या दिवशीच्या दिवसाला म्हणजे माघ महिन्यातल्या शुक्ल पक्षातील पाचव्या दिवसाला जे आहे ते वसंत पंचमी असते. त्याच दिवशी तुम्ही सरस्वती मातेचं पूजन हे नक्कीच करतात. आता ह्या दिव दिवशी जे आहे देवी प्रकट झाली होती आणि ह्याच दिवशी देवीचा आपण म्हणू शकतो की देवीची पूजा करतो, कारण देवीचा हा महत्त्वाचा दिवस आहे. आणि त्याचबरोबर हा जो दिवस आहे ना हा बऱ्याचशा लोकांसाठी, तुम्हाला मी सांगते, बरेचशा लोकांसाठी हा दिवस जो आहे तो खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. कुठलंही कार्य जर का करायचं असेल तर वेळ काळ न बघता ह्या दिवशी लोक लग्न कार्य, शुभ कार्य म्हणजेच मुंज वगैरे या गोष्टी करतात, कारण ह्या दिवसाला वेळ आणि कुठलीही गोष्ट बघ बघायला लागत नाही. त्याचबरोबर अजून बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या मला तुम्हाला सांगायच्या आहेत की तुम्ही ह्या कराव्यात आणि त्याच्या उलट्या गोष्टी करू नयेत. तर त्यासाठी मी आजचा हा जो विषय आहे की वसंत पंचमीला अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपण करू नये आणि त्याचबरोबर कोणत्या गोष्टी कराव्या आणि ह्या महत्त्वाच्या आहेत आणि त्याचबरोबर सरस्व सरस्वती मातेचं आदर करून आपण त्या गोष्टी नक्कीच आपल्या अंमलात आणू, ह्या गोष्टी आपण नक्कीच आज आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं जसं मी तुम्हाला सांगितलं की वसंत पंचमी म्हणजेच पंचमी म्हटलं की लक्षात आलं असेल तुम्हाला की पिवळा रंग. बरेचसे जण तुम्ही बघत असाल की पिवळा रंग पंचमीशी रिलेटेड असतो. तर तुम्हाला बऱ्याच वेळेस बघितलं असेल तुम्ही की ज्या वयस्कर बायका वगैरे असतात तर ह्या दिवशी त्या व्रत करतात आणि त्याच व्रतासाठी त्या दिवशी स्पेशली तुम्हाला सांगते, स्पेशली पिवळे वस्त्र घातले जातात. का घातले जातात? कारण सरस्वती मातेला पिवळा रंग हा खूप आवडायचा आणि त्यांचा आवडतीचा रंग हा पिवळाच आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी एक गोष्ट सांगते की या दिवशी तुम्ही व्रत करू शकत असाल तर व्रत नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्हाला जर का पूजाविधी करायची आहे, साधं सरस्वती पूजन करायचं आहे, काय करायचंय तुम्हाला, वही घ्यायची आहे, कोरी नवीन वही घ्यायची आहे. आपण जशी सरस्वतीची पूजा करतो तशी सरस्वती काढायची आहे आणि त्याचबरोबर तिची पूजा करायची आहे. सरस्वती म्हणजे कुठल्याही मूर्तीला किंवा फोटो असेल तर अगदीच चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही सरस्वती आणि ती विद्येची आणि ज्ञानाची देवी आहे, त्यामुळे वहीवर तुमच्या व्यापाराची वही असेल, तुमच्या शाळेची वही असेल, तुमच्या कामावरची वही असेल, त्यावर नक्कीच सरस्वती काढा. आणि त्या दिवशी तुमच्या जे तुम्ही लक्ष्मीपूजनला करता, तुमच्या कामाच्या वह्या घेऊन बसतात आणि त्याची पूजा करतात, तशीच आजच्या दिवशी सुद्धा तुम्हाला करायची आहे. तर मी जसं तुम्हाला सांगत होते की पिवळा रंग त्यांना फार प्रिय आहे, तर पिवळा रंग त्यांचा आवडीचा रंग आहे. त्याचबरोबर लाल रंग, काळा रंग आणि राखाडी रंग म्हणजे आपण ऑरेंज कलर सुद्धा म्हणू शकतो, हे रंग देवीला ह्या दिवशी चालत नाही. त्यामुळे शक्यतो तुम्हाला पिवळा रंग घालायला जमला नाही तरी तुम्ही त्यातल्या त्यात लाल, काळा आणि राखाडी किंवा ऑरेंज कलर आपण म्हणू शकतो. राखाडी म्हणजे ग्रे झाला कारण तो काळ्याचाच सारखा आहे आणि ऑरेंज म्हणजे तो रेडिशचा भाग आहे, म्हणून मी सांगतेय हे रंग तुम्हाला घालायचे नाहीयेत, कारण ह्या रंगापासनं हे रंग देवीला आवडत नाही आणि ह्या रंगापासनं निगेटिव्ह वाइब्स क्रिएट होतात. आणि त्याचबरोबर सरस्वती मातेला पिवळा रंग आवडतो, कारण पिवळा हा पिवळा हा तेजाचा रंग आहे. तुमच्या सूर्याच्या किरणा सुद्धा पिवळ्या असतात, केशरी असतात, त्यामुळे पिवळा रंग किंवा केशरी, पिवळट केशरी केशरी रंग जो आहे तो सरस्वती मातेला नक्कीच आवडतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही पिवळा रंग परिधान करा आणि त्यानुसार तुम्ही तुमची पूजाविधी करा. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला त्या दिवशी सात्विक अन्न खायचंय. सात्विक अन्न म्हणजे फलाहार, पालेभाज्या, कडधान्य ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या दिवशी खायचं आहे. चुकूनही चुकूनही मांसाहार आणि त्याचबरोबर मद्यपान हे तुम्हाला करायचं नाहीये, कारण सरस्वती मातेला ते चालत नाही आणि त्याचमुळे तिचा अपमान होतो. त्यामुळे ह्या दिवशी सत सात्विक अन्न म्हणजे तुम्हाला फळं, पालेभाज्या, कडधान्य अशा गोष्टी तुम्हाला खायच्या आहेत आणि त्याचनुसार तुम्हाला सरस्वतीचं पूजन करायचं आहे. त्याच नंतर सर्वात महत्त्वाचं, त्या दिवशी कोणालाही उणं धुणं बोलायचं नाहीये, वाईट विचार मनात आणायचे नाहीये, शिवीगाळ करायची नाहीये, कारण विद्याची माता आहे, ती आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवते, चांगल्या गोष्टी तिच्या तिच्यापासून आपण त्या गोष्टी अंमलात आणतो.
<coughs> त्यामुळे तुम्हाला तिचा मान राखायचा आहे, तिचा अपमान करायचा नाहीये. तिला असं नाही जाणून द्यायचंय की विद्येची मी देवी आहे तर मी यांना काय शिकवलं. त्यामुळे विद्येच्या देवीचं मान राखून चुकूनही आपल्याला अशा चुकीच्या गोष्टी बोलायच्या नाहीयेत. आणि त्याचबरोबर कोणाला वाईट बोलायचं नाहीये, कोणाची निंदा करायची नाहीये, तुम्हाला सर्वांशी खूप चांगलं वागायचं आहे. त्याचबरोबर शेव दुसरं जे आहे, शेवट नाही, अजून दोन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला नाही करायच्या आणि हे नक्कीच तुम्ही ऐकून घ्या. सर्वात महत्त्वाचं, बऱ्याचशा लोकांना सवय असते की एखादा सण साजरा वगैरे असला तर त्या दिवशी निवांत बायकांचा सण म्हणलं की बायकांसाठी, त्यामुळे बायका कामं करणार, पूजा करणार, सगळं करणार, पण नाही, या दिवशी विद्या ही सगळ्यांनाच मिळते. मुलं असो, लहान बाळ असो, मोठे माणसं असो, बायका असो, मुली असो, मुलं असो, म्हातारे बाबा असो, म्हातारे आजी असो, कोणीही असो, सगळ्यांना ज्ञानाची गरज आहे. त्याचमुळे कोणीही सुद्धा ह्या दिवशी न आंघोळ करता राहायचं नाहीये. आणि जरी तुम्ही कुठली गोष्ट खाणार असाल तर सर्वात पहिले तुम्ही आंघोळ करा आणि आंघोळ केल्यानंतरच कुठल्याही अन्नाचा प्राशन करा, कारण ह्या दिवशी आंघोळीला फार महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर आंघोळीनंतर कुठलीही गोष्ट तुम्ही खाणार असाल तरी खाऊ शकता. व्रत असेल तर फलाहार तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं वसंत ऋतू म्हणजे वसंत ऋतू म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात येणारी आणि माघ महिन्यात आणि फाल्गुन महिन्यात येणारी जी वसंत ऋतू असते त्या दिवशी आपल्या झाडांना पानांना नवीन पाली फुटतात, त्यामुळे नवीन झाडांची उत्पत्ती होते आणि त्यामुळे तुम्हाला ह्या दिवशी सर्वात महत्त्वाचं झाडांचं पूजन करायचं आहे. त्याला कुठल्याही पद्धतीने तुम्हाला छाटणी करायची नाहीये, झाडांची फळं तोडायची नाहीयेत, झाडांची पानं फुलं तोडायची नाहीयेत. ह्या दिवशी तुम्हाला झाडांची पूजा करायची आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे, कारण झाडं सुद्धा आपल्या प्रकृतीसाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्यांच्याशिवाय आपण कुठलीही गोष्ट करू शकत नाही. झाडं नसेल तर आपल्याला श्वास घेणं सुद्धा अशक्य होईल. त्यामुळे नक्कीच तुम्ही झाडांची पूजा करा, त्यांना कुठली इजा होईल अशी कामं करू नका आणि त्यानुसार तुम्ही जो वसंत पंचमीचा दिवस आहे तो चांगल्या रीतीने पार पाडू शकता. शेवटचं आणि महत्त्वाचं जी गोष्ट आहे ती तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची असेल जर का तुम्ही ह्या कामात हे काम करत असाल, त्या दिवशी चुकूनही कुठल्याही खोट्या किंवा कुठल्याही अशा लिखाणाकडे किंवा अशा वाईट लिखाण किंवा वाईट वाचणं अशा गोष्टी करू नका. वाईट म्हणजे चुकीच्या गोष्टी ज्या असतील त्या अशा करू नका. कोर्ट कचेरीचे कामं असतील किंवा अशा कुठल्या कामं असतील जिथे तुम्हाला फायदा होईल की नुकसान होईल अशा रीतीमध्ये असेल म्हणजे जे चांगल्यातलं नाहीये त्या गोष्टी असतील, म्हणजे कोर्ट कचेरी जसं तुम्हाला मी सांगितलं, तर ह्या दिवशी त्या नक्कीच गोष्ट टाळा. एक दिवस उशिरा केलं तर चालेल, त्यामुळे अशा गोष्टीत नुकसान होऊ शकतं. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की नक्कीच ही गोष्ट टाळा. आणि वसंत पंचमीला ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, ज्या वाईट गोष्टी आहेत, ज्यातनं तुम्हाला असं वाटतं नुकसान होऊ शकेल, ज्यातनं तुम्हाला वाटतं कोणाला हानी होऊ शकेल, त्यामुळे तुम्ही ती गोष्ट टाळा आणि दुसऱ्या दिवशी ती गोष्ट करू शकता. तर ह्या सहा गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या. आणि त्याचबरोबर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही जाणून घ्या, मला कमेंटमध्ये विचारू शकता. तुम्ही भरभरून कमेंट करत नाहीये ह्याची मला खरंच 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 खूप खंत वाटते. त्यामुळे नक्कीच तुम्ही कमेंट करा. काही न जमल्यास श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त असं लिहिलं तरीही चालेल. त्यामुळे नक्कीच आपल्या कमेंट बॉक्सला भरभरून प्रतिसाद द्या. असेच व्हिडिओज आपले बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अजून एक पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.